सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
सहकार महर्षी स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरात व भारतातल्या हरित क्रांतीचे तसेच धवल क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे या दोन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्व असलेले दोन नेते, त्यांचा जन्मशताब्दी महोत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे. एक अतिशय भव्य दिव्य असा सोहळा सात जानेवारी ते बारा जानेवारी या या कालखंडामध्ये होणार आहे. त्यातला प्रमुख जो भाग आहे की आदरणीय दादा भाऊ भाऊसाहेब थोरात यांनी कृषी, सहकार, शिक्षण क्षेत्रामध्ये खूप मोठं कार्य उभं केलं आहे. तेव्हा तसेच हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांचं देखील देशाच्या हरित आणि धवल क्रांतीमध्ये खूप मोलाचं योगदान आहे. तर त्या दोघांचाही जन्मशताब्दी सोहळा अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न होणार आहे. पहिला जो कार्यक्रम आहे तो सात तारखेला आहे. खूप विविध कार्यक्रम यामध्ये ठेवण्यात आलेले आहे. तो जो पहिला कार्यक्रम आहे तो जन्मशताब्दी सोहळा आणि पारितोषिक वितरण सोहळा होतोय. आदरणीय दादांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा जो सोहळा, तो पुरस्कार आहे तो राज्याचे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि एक अत्यंत विचारवंत, आध्यात्मिक क्षेत्रातसुद्धा ज्यांचं अतिशय मोठं योगदान आहे ते उल्हासदादा पवार माजी आमदार यांना तो पुरस्कार देण्यात येणार आहे. दुसरा जो पुरस्कार आहे तो जैन इरिगेशन हे आणि जैन त्यांचं सर्व कृषी क्षेत्रातलं कार्य सर्व जगभर आता पसरत चाललेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जैन हिल इथे त्यांनी जे गांधी तीर्थ निर्माण केलं आहे, महात्मा गांधीजींचे विचार त्या ठिकाणी व्यक्त करणारं अतिशय सुंदर असं गांधी तीर्थाचं निर्मिती तिथे केलेली आहे. त्यामुळे कृषी क्रांती, कृषीमध्ये आणलेलं नवीन तंत्रज्ञान, त्याचबरोबर गांधीजींचा विचार, असं हे जैन परिवाराचं वैशिष्ट्य आहे. तेव्हा त्यांना हा स्वर्गीय डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या नावाने जो पुरस्कार देणार आहे तो त्या जैन इरिगेशन संस्थेला देणार आहे. मी त्याचे प्रमुख जे आहेत अशोक जैन साहेब, तो पुरस्कार त्या ठिकाणी घेणार आहे.
तिसरा जो पुरस्कार आहे की संगमनेर ही सहकाराची पंढरी आहे आणि त्यामुळे इथलं एक आदर्श मॉडेल सहकारातलं स्वर्गीय दादा भाऊसाहेब थोरात यांनी निर्माण केलं आहे. त्यामुळे मला अहमदनगर जिल्हा बँकेचे जे सर्व कर्मचारी आहेत त्यांनी दादांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा सहकारातला पुरस्कार ते देत असतात. तर कोल्हापूरचे विद्यमान आमदार आणि सहकार क्षेत्रामध्ये ज्यांचं खूप मोठं कार्य आहे असे पी एन पाटील साहेब यांना तो पुरस्कार देणार आहे. असा हा एक मोठा सोहळा सात तारखेला होणार आहे. त्याचे जे प्रमुख अतिथी आहेत ते नुकतेच कर्नाटकमध्ये निवडणुका झाल्या आणि जे तिथले मुख्यमंत्री आहेत नामदार सिद्धरामय्याजी ते या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहेत, त्यांच्या शुभ हस्ते होणार आहे. आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण साहेब हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्राचे काँग्रेसचे नूतन प्रभारी श्री रमेश चेन्नीथल्लाजी आहेत. त्याचप्रमाणे मागचे प्रभारी आणि सध्याचे कर्नाटकमधील मंत्री आदरणीय एच के पाटील साहेब त्या ठिकाणी प्रमुख उपस्थित आहेत. याशिवाय काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा कार्यक्रम संपन्न होणार आहे. संपूर्ण जयंती महोत्सवच आमदार बाळासाहेब थोरात यांनी स्वतः अतिशय जातीने लक्ष घालून त्या सर्व कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. तर ते आणि शिवाय महाराष्ट्राचे माजी मंत्री जितेंद्रजी आव्हाड एक तरुण आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला त्यांची ख्याती आहे, ते प्रमुख अतिथी आहेत. शिवसेनेचे लढाऊ नेते भास्कररावजी जाधव साहेब हे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. तसा हा सोहळा सात तारखेला दुपारी एक वाजता जाणता राजा मैदानामध्ये होणार आहे. सर्व नागरिकांनी हा सोहळा म्हणजे संगमनेरच्या स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांच्या कारकिर्दीत जे काय आपल्या संपूर्ण वैभवाला हा तालुका नेलेला आहे तो स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांच्या प्रयत्नामुळे झालेला आहे. स्वर्गीय डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांची देखील आपल्या या प्रत्येक वाटचालीमध्ये महत्त्वाचे योगदान राहिले. तर या दोन महान नेत्यांचा जयंती उत्सव सोहळा आपण करत आहोत. सोमवारी आठ तारखेला सायंकाळी सात वाजता स्थळ तेच आहे. हा कला व सांस्कृतिक सोहळा आहे. आठ तारखेला संगमनेरचे जे स्थानिक कलावंत आहेत, कलाकार आहेत, त्यामध्ये विद्यार्थी, विद्यार्थिनी, तरुण तरुणी हे सर्व तिथे त्या कार्यक्रमामध्ये भाग घेणार आहेत. हा आठ तारखेला कार्यक्रम आहे. नऊ तारखेला सगळ्या महाराष्ट्रामध्ये आदेश बांदेकर यांचा जो कार्यक्रम आहे खेळ मांडियाला किंवा काय होम मिनिस्टर हा त्यांचा संपूर्ण महाराष्ट्रात आणि सर्व विशेषतः आमच्या महिला भगिनींमध्ये अत्यंत प्रिय असलेला कार्यक्रम आहे, तो सात तारखेला होणार आहे. आणि जावेद अली अतिशय नवीन गीतकार आहेत, बॉलिवूडमध्ये सुद्धा त्यांनी अनेक गीतं गायलेली आहे. तसेच सूफी गाण्यांचंही त्यांचं खूप मोठं, तसं गायनाच्या क्षेत्रामध्ये अत्यंत सध्या संपूर्ण महा भारतामध्ये लोकप्रिय असलेले जावेद अली यांचा गुरुवारी अकरा जानेवारीला त्या ठिकाणी सायंकाळी सात वाजता आहे. आणि मग बारा तारखेला जे दादांचं स्मृतीस्थळ आहे तिथे प्रेरणा दिन आणि पुष्पांजलीचा कार्यक्रम होणार आहे. त्या ठिकाणी सौ सुरभी व सचिन ढोमणे यांनी बापू तेरे रास्ते हा महात्मा गांधीजींच्या जीवनावर आधारित भजनाचा कार्यक्रम तिथे होणार आहे. तर या निमित्ताने सहकाराचं तीर्थक्षेत्र आदरणीय भाऊसाहेब थोरात यांचं पुतळ्याचं सुद्धा अनावरण सात तारखेला मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. तेव्हा असा हा एक अत्यंत भव्य दिव्य कार्यक्रम आहे, हा आपल्या सगळ्या संगमनेरकरांचा आहे. हे सर्वच क्षेत्रातील सर्व पक्ष असं सर्वांनीच या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, कारण एक दुष्काळी तालुका, सदैव दुष्काळाने ग्रासलेला तालुका आज महाराष्ट्रामध्ये एक अत्यंत वैभवशाली तालुका म्हणून त्या ठिकाणी आलेला आहे. ते स्वर्गीय दादांच्या दूरदृष्टीमुळे, त्यांच्या नेतृत्वामुळे आणि नामदार बाळासाहेब थोरात यांनी पुढच्या काळामध्ये त्याच्यावर चढवलेला कळस असा हे सर्व वाटचालीच्या खऱ्या अर्थाने या निमित्ताने हा सोहळा होत आहे. आणि आपल्या आवडते नेते जे आहेत भाऊसाहेब थोरात आणि डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांना त्यांच्या स्मृती जागवणं, त्यांना अभिवादन करणं आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन नामदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली हा तालुका आणखीन आपल्याला आणखीन पुढे आणखीन विकासासाठी गती प्रगतीमध्ये कसं नेता येईल त्यासाठी या आपण सर्वांनी या सुवर्ण क्षणाचं आपण सर्वांनी साक्षीदार व्हावं, आपण सर्वांनी यावं अशी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी सोहळा समितीच्या वतीने, त्यामध्ये सर्वच लोक आहेत, आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी आपल्याला नम्र विनंती करत आहे.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.